लिहिली मास्टर रोटे धोते आणि दरोड्याच्या उत्कृष्ट भूमिका आहेत संग्राम पताडे आणि भिकाजी. पाहूया तर संता घरची भाजीवाली.
भाजी घ्या भाजी, अहो ताजी ताजी भाजी.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, संता घरची भाजी. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी.
हो मावशी, काय काय आणलं म्हणायचं?
हा बोला की. आणलं की कांदा मुळा भाजी हाय, लसूण मिरची कोथिंबीर पण हाय.
कांदा मुळा भाजी आहे.
होय.
काय झालं मावशी माहिती आहे काय?
काय हो?
काल एक भाजीवाली आलती, आम्ही भाजी घेतली.
बर. होय काय?
तुम्ही काय करा माहित आहे, एक आमचं विठ्ठलाचं मंदिर देऊळ आहे, त्या पहारावर जाऊन तुम्ही भाजी विका, पण तुमच्या भाजीचा जरा दर आम्हाला सांगा.
हा. बर. हा सांगते की.
भाजी घेशील का, घेशील का? भाजी घेशील का, घेशील का, घेशील का? भाजी घेशील का, घेशील का? भाजी घेशील का? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. घेशील का भाजी, घेशील का, घेशील का? भाजी घेशील का?
ए बाबा हो तिकडं. ए बाबा हो तिकडं जरा बाजूला, सगळा वास लागलाय ना वा.
काय घेणार?
जरा तिकडे सरकून बस. आता रे.
रे कर रे.
सगळा वास लागलाय ना.
पपी दे,
अगं बाई,
पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पारोळा
हो तिकडं. पारोळा पारोळा या प्रेम वेळाला, या
पारोळा या दारूच्या वेळाला, प्रेम वेळाला, या दारूच्या वेळाला.
या प्रेम वेळाला, या दारूच्या घोटाला, या प्रेम वेळाला, या दारूच्या घोटाला.
दारुणी सोशल डोशी, सोशल डोशी.
ए बाबा, तिला आणि कशाला नादाला लावायलायस तू?
हे कोण म्हणायचे? कोण म्हणायचे तू?
अरे बाबा, मी संता घरची भाजीवाले आहे ना.
कंच्या संत्याची तू?
अरे बाबा, मी संता घरची भाजीवाले हाय.
वरच्या आईच्या संत्याची काय खालच्या आईच्या संत्याची?
तुला काय जरा जास्तच झालं वाटतं.
अजून नाही सपायला.
अरे तुझ्या वासान सगळ्या पोरी पोरी सगळ्या झिंगा लागल्या आता. या बघ इकडं पर्यंत वास येतोय. ह्या बघ काय म्हणाले आता. बघ माझ्या मैत्रिणी काय म्हणाले आता. इथपर्यंत वास आलाय. या लागलाय का नाही ग?
शेंट शेंट आहे तो, शेंट.
शेंट आहे व्हय?
छान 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 दांडगा दरसेंट.
हो तिकडं माग. माग म्हणता ना.
ढकलती ढकलती ढकलती.
अरे बाबा, मी संता घरची भाजीवाले, मला असलं काही चालत नाही.
अंगात आलया बाईच्या अंगात आलया, अंगात आलया बाईच्या अंगात आलया.
आता पिसाळायस का काय? बाईच्या अंगात आलया, अंगात आलया, बाईच्या अंगात आलया,
भाजी विकिया बाई, भाजी विकिया, भाजी विकिया बाई, भाजी विकिया.
अंगात आलया, बाईच्या अंगात आलया, अंगात आलया, बाईच्या अंगात आलया, अंगात आलया, बाईच्या. हो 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 हो. ह्यो कसला डान्स आणि म्हणायचं? मी नाही बाई देणार, जा. नाही बाई, तिकडे जा. चांगलं तुला करंट आहे की अर्थिंग जोडल्यावर सुटतोस होय तू.
छान छान छान. स्नॅक स्नॅक जोरात लागते मला.
स्नॅक हे देऊ काय मग स्नॅकला?
हे पांढरी पांढरी अंडी आणलीस.
ए बाबा अंडे धुई ते.
मग काय म्हणायचं?
अरे बाबा ते लसूण आहे ना मग.
लसूण आता काय मला बसून झालंय सगळं घासून, काय खातोय मी लसूण.
मग घे घासून.
ए मावशे, हे निरगिलचा पाला कशाला आणलास म्हणायचा?
अरे बाबा ह्यो निरगिलचा पाला नव्ह, ह्यो कडीपत्ता हाय.
कडुलिंब आहे, कडुलिंब.
अरे बाबा कडीपत्ता हाय ह्यो, कडुलिंब नव्ह.
छे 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 छे
तू जरा बाजूलाच बस, माझ्या माळव्याला हात लावू नकोस.
दे ना यो साप कशाला घेऊन आलीस?
अरे बाबा ह्यो साप नव्हे, दुधी भोपळा हाय. जा बाबा तुझ्या जरा भोपळा खा आणि मोकळा हो जा.
नाही मोकळं वेत तसं मावशी, मोकळव्याला हेच लागते सुकवे.
का हे ढोसाय चालते बरं तुला? अरे बाबा दारू पिऊ नको, दारू लय वाईट हाय या.
कंच्या लेखाने सांगितलं आजपर्यंत दारूचा तीन फायदा आहे. तुला कोणी सांगितलं का नाही?
नाही बाबा.
फायदा नंबर 1, दारुड्याच्या घरात कधी चोरी भीत नाही.
ते कसं काय?
त्यांना आधीच सगळं दारूला ऐकून संपलेलं असतं. फायदा नंबर 2, सुरेश जरा करंट मारायला लागतोय म्हणजे ठोका पडतोय. हा
हा ते आणि माझ्या भाऊजीसनी कशाला सवय लावतोस?
तुझा भाऊजी असतोय बावड्याच्या पारनं कधी कधी देतोय 90 90 90 मला.
माझं भाऊजी चांगले आहेत म्हणून माझी बहीण दिल्या नव नांदवायला तिकडं.
फायदा क्रमांक 2, दारुड्याला कधी मावशा कुत्रा चावत नाही.
ते कसं काय?
तेच या गटरासनं त्या गटराला जाते, कुत्र्याला वाटतं हेच माझ्या अंगावर पडतंय का काय.
ऐकलंच काय पोरीनं कुत्रं चावत नाही म्हणा.
आणि फायदा नंबर 3, दारुड्या दारू पितय पण दारुड्या म्हातारा होऊन कधीच मरत नाही.
ते आणि कसं काय?
कशाला मरतय दारू पिऊन पिऊन आतलं सगळं जळलेलंच असत.
म्हणजे लवकरच खपतंय म्हणायचं आहे तर.
किती किती फायदा आहे दारूचा? ते ना मावशे, हे सगळं दागिनं तुझं.
हा बोल की. मग होय माझ्या नवऱ्याने केल्यात.
मी कुठं म्हणतोय बसलेल्या गावाला गेल्या, कुणाला सवड आहे गावाला कराय. मला वाटतंय होय ते जर दागिनं दिलंस तर माझा एक वर्षाचा बार झालेला बघ कसा तरी.
देते की. आणि काय तुझा चप्पल देऊ काय तोंडावर?
हिच्या पायात घालाय नाही चप्पल आणि हे देते काय मला?
अरे बाबा मी संताघरची भाजीवाली आहे नव.
त्या संत्याला सांग माझं नाव. आल्यापासून संत्या संत्या लावलंय, जरा थांब तुझ्या संत्याला सांगतो.
अरे बाबा दारू पिऊ नको, दारू लय वाईट हाय. ह्या दारूमुळे किती जणांचे तरी संसार उद्ध्वस्त झाल्यात.
अडूक लागते, अडूक लागते.
ते ना मावशी.
हा बोल की.
बघ तू काय कर, हे तुझी भाजी विकून झाली की तू आमच्या घराकडे
कशाला?
नाश्ता पाणी आणि चहा पाणी करून जा.
नको रे बाबा, मला तुझा काय नाश्ता.
तू येताना कांदा पोहे 5 किलो आण, तुला पावशेर करून घालतो त्यातलं.
हा आणि काय? काय नको बाबा, नको बाबा, मी जरा काय सांगते ते ऐक.
नको काय सांगतेस?
अरे बाबा दारू पिऊ नको.
बर
दारू पिला ना कितीतरी संसार उद्ध्वस्त झाला.
होय
होय बाबा,
खरंच
दारू खरंच पिऊ नको तो.
थांब, आजपासून दारू बंद.
जरा बायका पोरांचे तोंड जाऊन बघ जरा दारू पिल्यावर. आता बाई काय म्हणायचं हिला? दारू पिऊ नको म्हणलं तर सगळेच पिलीस होय.
आज बस सपवाय नको, पैसे दिल्यात 501 रुपये. आजपासून दारू बंद. ज्याच्या डोक्यात पैसे त्यानं मला माळ घालायला घेऊन जायचं. आजपासून दारू बंद. सांग आता.
या या दारूमुळे सेर गेलं बघावाया, अहो या दारू पायी सार गेलं बघावाया, याचा संसार झालाय सुना. याला सांगून दमले किती तरी रोज पितोय पुन्हा पुन्हा, याला सांगून दमले किती तरी रोज पितोय पुन्हा पुन्हा,
याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा, याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा.
ए खरं सांगतो सभेच्या आम्ही पुढे, दारूपेक्षा विष लई बरे. खरं सांगतो सभेच्या आम्ही पुढे, दारूपेक्षा विष लई बरे. अंग पडते या थंडगार, एका झटक्यात नेते वर. अंग पडते या थंडगार, एका झटक्यात नेते वर. चार दिवस रडतील पोरे, चार दिवस रडतील पोर, कुठे गेलाय आमचा अण्णा, कुठे गेलाय माझा पप्पा, याला सांगून दमले किती तरी.
पितोय पुन्हा पुन्हा, याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा, याला सांगून दमले कितीतरी रोज पितोय पुन्हा पुन्हा.
मला तुझं मावशी पटलं. या दारूमुळे माझी बायका बरोबर मला सोडून गेले. माझी पोरगी आणि 10वीच्या परीक्षेत 100 पैकी 99% मार्क मिळवून पास झाली. पण या दारूच्या नादात माझी बायको माझी पोरगी आणि पोरग घेऊन निघून गेली मावशी. आणि तेव्हापासून ज्या या मित्रांनी मला दारूचं व्यसन लावलं ते सगळे साले बाजूला झाले आणि आता मला म्हणतात नो कॉम्प्रोमाइज.
अरे तुम्हाला नो कॉम्प्रोमाइज मी दाखवतोच. आता मला संता घरच्या भाजीवाल्याने सांगितलं, आजपासून दारू प्यायची नाही. आजपासून मी मावशी दारू पिणार नाही. पंढरपूरला जाईन, पांडुरंगाची माळ घालेन, पांडुरंगाची भक्ती करेन आणि पांडुरंगाला साकडं घालेन.
होय घाल जा बाबा.
पंढरीच्या पांडुरंगा धावना, पडलो संकटात मला पावना. पंढरीच्या पांडुरंगा धावना, पडलो संकटात मला पावना. मावशी तू मला चांगलं सांगितलंस तेव्हा तुझं दर्शन घेतलं पाहिजे. जरा पाय दे तुझं म्हणा, जरा माग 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 व्हा. माझा मला बॅलन्स आवरत नाही आता, आधीच लोड झाली या.
लसूण मिरची कोथिंबीर, लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी, भाजी घेशील का, भाजी घेशील का, घेशील का, भाजी घेशील का?
अगं बाई, किती गोंडस बाळ आहे नाहीये ते. हो बाळा.
नाही वाटत मावशे, त्याला काय झालं ते?
बाई.
लागली
अगं बाई, लयच आहे वाटतं लाडाचा किडा ह्यो.
मावशे, तू काय करालीस आता?
काय रे? अरे बाबा, मी भाजी का आले नवा.
भाजी आणल्यास होय तू?
होय.
होय. कुठे आहे तुझी भाजी?
अरे ही काय भाजी?
बाजी आई वैते.
होय.
हे काय मावशे लांबच आहे बाई ते.
अरे बाबा, ह्यो शेवगा हाय.
शेवगा आहे वैते.
होय. आता रे काय तर वळ मारवतोस का काय रे?
शेवगा योगा आहे त्यो. मावशे,
हा.
ते माझे डोळे लहानपणीच बारकं होत ते मावशे. मावशे, हे काय बाई?
तुला काय दिसतंय ते?
हे मला होय वेगळंच दिसतंय बाई.
हा. अरे बाबा, तो दुधी भोपळा हाय.
दुधी भोपळा आहे वय त्या.
होय.
तूच बाप खा.
का तुला आवडत नाही व्हय रे?
नको बाई.
मग तुला टोमॅटो देऊ काय लाल लाल?
मावशे,
हा, बोल की रे.
हे काय ग? कुठल्या झाडाचा पाला म्हणायचा त्या?
अरे बाबा, ह्यो कढीपत्ता हाय.
कढीपत्ता आहे वय त्या.
होय.
मावशे,
काय रे?
ए मावशे,
काय पिसाळस का काय जरा?
मावशे, मी लय अवघडलोय ग.
ते नव.
घोडं माझं अवघडलंय, मी तिकडं बाजूला बांधू.
बांध की. तुझं घोड पहिल्यांदा तिकडच लाव. अरे बाबा, इकडं नव्हा, तिकडं ठेव जा. ए पूर्वीनो, त्या घोडा तिथं असू दे. हा.
ये बच्चा, त्याला हात लावू नको बाई, ते चांगलंच नाही ते. वय गोड्या बसतील बाप, मी जबाबदार नाही.
ते नव्हा,
हो.
तुझं नाक कुठं आहे म्हणायचं?
माझं नाक,
होय.
नाक आहे का होठ आहे का डोळं कुठं कुठं गेले.
तो नाकाचा बोगदा बघ की, रेल्वेचा बोगदा बरा.
तू आताच बघते, मोठं विमान गेला तरी असं बारीक झालाय बोदगा.
नकडाचा बारीक झालंय काय?
मावशे, बाई, उभा राहू उभा राहू दुखतंय ते.
काय?
पाय दुखायला लागले, खाली बसू.
हा, बस की मग. अरे बाबा, असं का होतंय तुला? अरे सरळ बस की.
सरळच बसलो ना मावशे.
सरळ मांडी घालून बस की.
मावशे, हे मावशे,
हो. काय आलं?
मी खाली बसलो.
अरे बस की.
आता अरे काय झालं? अरे काय झालं?
डोक्याला फुटले नव्हे.
अरे काय फुटलं?
अगं रात्री भाजले आलं मला आणि एवढा मोठा फोड आलेला.
अरे फोडलं सोडते किस्तूर उठला असेल.
किस्तू नव ते, किस्तू नव ते फोड भाजला मला.
म्हणजे चुलीतलं लाकूड लागलेलं काय?
होय, मोठा आला.
मग कशाला जायचं आईच्या पुढ्यात?
आ
कशाला जायचं आईच्या पुढ्यात आई जेवण करत असताना?
भाकरी खाया गेलेलो, भूक लागलेली मावशे मला.
मग जरा दूध प्यायचं आणि झोपायचं जाऊन. कशाला भाकरी खायची एवढ्या लहान वयात?
होय, आता जरा गार.
बाळाला जावळ बी चांगलं आले नाही.
त्या नावे मामा खुलाच आहे. मी सांगितलेलं त्याला एकच कलर दे म्हणून त्यानं सगळं दिला. काय फळ केलंय, वाल केलंय, पालं केलंय.
ते ना भाऊजी, ओ भाऊजी, त्या बाळाचा मामा येईल का जावळ काढायला?
हा बोला. का
अहो तिची दाढी पण काढा आणि केस पण काढायला हवा मामाला पहिला.
दाढीच काढून चाललो या येतानाच. मावशे मुये मुये होतय आता.
काय
मग ते नव तुझ्याकडे औषध नाही?
हाय की ह्यात औषध, ही सगळे औषधच पाला आहे की माझ्याकडं.
होय, जरा बरं वाटलं तरी मला.
मग ह्यातला भाजीपाला आणि ह्याचा शिजवून खायचा की.
आता जरा गार वाटतंय. वारं फॅन लावलाय आम्ही. पंखा कसा लावलाय बघ.
कुठं लावलाय? वरती लावलाय ना
तसा नव्ह ते, असा ते.
मग कसं?
आता मस्त वाटतंय मावशे. मावशे तुझ्याकडं ते हाय तुझ्याकडं ते.
हो का? अरे बाबा मी संध्याकाळची भाजी आले, माझ्याकडे कुठं येईल बरं ते?
मग ते असं फोडायचं असं टाकायचं हाया
नाही बाबा, ते त्या पुढच्या दुकानात हाय बघ.
हाय
हाय की त्या पुढच्या दुकानात हाय.
मानतो मागणं मग
अरे बाबा तसलं काय खाऊ नकोस रे, त्याच्यापेक्षा भाजीपाला खा की.
नको. होय, हा
टमॅटो खा, अगं टमॅटो घे खा.
हे काय ते म्हणतो
टमॅटो आहे तो.
नको बाय, तूच खा. अरे काय वाटतंय? अरे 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 अरे.
हॅलो
दादा काका अजून उचलीत नाही वाटत आहे. हॅलो दादा काका मामा कुठं आहे तुम्ही?
हॅलो.
शान्या माझ्या इकडं फोड फुटलाय, औषध घेऊन या. ती मावशी आली, मला औषध दिना झाली या.
अरे का माझं काय मेडिकलचं दुकान आहे व्हय रे? औषध द्यायला?
ठेवू काय? ठेवतो.
हे बघ आता घरात जा आणि आईलाच म्हणा औषध घेऊन ये जा.
हा सांगतो, तुझ्याकडे खरंच नाही
हा. अरे बाबा माझ्याकडे भाजीवाला भाजी आहे ना बाबा.
नकाडस बघते.
अरे बाबा खरंच का नाही? जरा मिरची लावतोस का चिचून तिथं?
नाद करते का फटक्या
हा असं का होतंय तुला? करंट आहे जोरात. टांगा टिंगा आणि पांगा पिंगा असं म्हणायला वाटतंय.
फटक्या करते म्हटलं ते नव मावशे
काय?
आता लय भाजले नाही दुखतंय. मी काय करतो, आईला सांगतो औषध लावू म्हणून.
होय सांग जा की मग.
मी तर डोलके आहेच.
भाऊजी जरा औषध लावा बाळाला.
मावशे मी जाऊ
हा. नाही रा की.
नाही, खरंच जाऊ मी
जा जा बाबा, आणि तुझा घोडा बी घेऊन जा जाताना.
जातो बागे.
शिस्तीत जा.
सावंतानी केला मळा केला मळा, विठ्ठल पायी ओविला गळा, विठ्ठल पायी ओविला गळा.
सावंताने केला मळा, केला मळा, विठ्ठल पायी गोविला गेला, विठ्ठल पायी गोविला गेला.
भाजी देशील का, हा भाजी देशील का,
देशील का?
भाजी
देशील का?
पांडुरंग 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 हरी.
जय जय पांडुरंग.